तुला बघायला बघ कोण आलेत कोण आलेत बघ लवकर ऐक नुता माहित नाही मोबाइल होती कोण आलेत बघ बघायला तिकडे बघ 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 दादा आले दादा दादा आलेत बघ मुलीला बोलवतो तशी ती असे बोलतो ना तो

खाऊ खाणार का काय घे घे बर तू जेवला तू जेवला का जेवला तू हो काका काय जेवला का काका कुठे काका अरे त्यांना बोलले खाऊ का तो खाऊ का तुला मराठी आवडते का हो हो काय रे काय काय येतो तुला मराठीत जेवला तू जेवला जेवला का काय जेवलास काका कुठे हा काय परतू कुठे आले परतू कुठे गेले कुठे गेले परतूला बोला परतूला बोलो कुठे गेले परतू परतूला बोलो गेले आज काकू काकून आली ना तुला भेटायला आलेली कुठे काय